तयार आहे आपला मूग डाळीचा मस्त असा हलवा झटपट. आपण 9 वर्षाच्या स्वागतासाठी आज गोडाचा पदार्थ म्हणून बनवलेला आहे. तर खूप झटपट होतो आणि मस्त टेस्टी. नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज नवीन वर्षाच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. 2026 हे वर्ष सर्वांना खूप सुखी समाधानाचं जावो. आज आपण बनवलेला आहे नवीन वर्षाच्या स्वागतासाठी विचार करत होते काय गोड बनवावं, तर हा इन्स्टंट मूग डाळीचा हलवा बनवलेला आहे. एकदम झटपट बनतो आणि एकदम अप्रतिम चव लागते. तर बघू शकता टेक्स्चर काय सुरेख आलेला आहे. तर मस्त असा आपला हा मूग डाळीचा हलवा तुम्हालाही नक्की आवडेल. व्हिडिओ पूर्ण पहा, सविस्तर कृती सांगितलेली आहे आणि एकदम झटपट बनतो. तुम्हाला जर कधी अचानक पाहुणे आले आणि गोडाचा पदार्थ जर बनवायचा असेल तर अशा पद्धतीने इन्स्टंट मूग डाळीचा हलवा बनवू शकता. तर मग व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल बटनावरती क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. आपण इन्स्टंट मूग डाळीचा हलवा बनवतोय, त्यासाठी ही 1 कप मूग डाळ घेतलेली. तर आज असा विचार केला नवीन वर्षाचं गोड काहीतरी बनवावं, तर आज आपण बनवतोय इन्स्टंट मूग डाळीचा हलवा. तर ही डाळ घेतलेली आहे आणि ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. झटपट बनतो हा, तुम्हाला जरी गडबडीच्या वेळेला बनवायचा असेल तरीसुद्धा. तर आता ही डाळ धुवून घेतलेली आपल्याला हिला भाजून घ्यायची लगेच. तर आता कढई तापण्यासाठी ठेवली, त्यामध्ये डाळ टाकून घ्यायची. छान अशी खमंग भाजून घ्यायची आपल्याला ही डाळ. कोरडी करून भाजली तरी चालेल, लगेच कोरडी होते. नवीन वर्षाचे तुम्ही संकल्प केले असतील तर तुम्ही काय संकल्प केला माझ्याशी शेअर करू शकता. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा.
माझा तर संकल्प आहे रोज नवनवीन रेसिपी बनवायच्या, सोप्या पद्धतीने कशा तुमच्या समोर शेअर करता येतील. छान कोरडी झालेली आहे आता. तर ही मूग डाळ आपली छान भाजलेली, गॅस बंद करायचा आणि थंड होण्यासाठी काढून घ्यायची. तर आता थंड होऊ द्यायची. तर डाळ ही छान थंड झालेली आपल्याला मिक्सर ग्राइंडरमध्ये बारीक करून घ्यायचे. बारीक म्हणजे रवाळ करून घ्यायचा, आपला बारीक रवा असतो त्याप्रमाणे. तर बघू शकता आपला रवा असतो त्याप्रमाणे बारीक करून घेतले. तर आता कढई चढवलेली आपल्याला, त्यामध्ये हे मुगाचा रवा बनवून घेतलेला तो भाजून घेण्यासाठी हे पाव कप तूप घालायचे. जास्त तूप नाही लागत ह्या हलव्याला. त्यामध्ये 3 चमचे रवा घालायचा आहे, त्यामुळे छान टेक्स्चर येतं आपल्या हलव्याला. तर त्यामध्ये आपला मुगाचा रवा पण घालायचा आहे. तर ह्याला लो फ्लेमवरती छान असा मीडियम टू लो फ्लेमवरती छान भाजून घ्यायचा आहे. रवा भाजतोय तोपर्यंत आपल्याला दुसऱ्या साईडला पाणी ठेवायचे. तर त्यामध्ये 1 कप डाळ आहे, त्याच कपाने पाऊण कप साखर घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता साखर. आणि त्यामध्ये घालायचे 1.5 कप पाणी. त्यामध्ये 7-8 केशर काड्या घालायच्या. ऑप्शनल आहेत, नाही घातल्या तरी चालतील.
तर पाक होतोय दुसऱ्या गॅसवरती, आपण ह्याला छान भाजून घ्यायचे. हे बघू शकता, सुरुवातीला असं वाटलं की तूप फार कमी आहे, पण आता जशी डाळ भाजत येईल हे रवा तसे एकदम परफेक्ट झालेलं आहे. जसं भाजत येईल तसं तूप सोडतो हा रवा. हा रवा छान भाजत आलेला आहे. त्यामध्ये आता आपल्याला हे ड्रायफ्रूट्स, बदाम, काजू आणि पिस्त्याचे काप, हा मस्त घमघमाट सुटलाय रव्याचा. पण तयार आहे आणि रवा पण छान खमंग भाजलेला आहे. 1 मिनिटभर भाजू अजून. हलवा बनवतोय तर एकदम झटपट बनलेला आहे. तर आता रवा छान भाजलाय. आता आपला पाक पण रेडी आहे. तर पाक टाकायचा. जपून टाकायचा. आपला रवा पण गरम आणि पाक पण गरम, त्यामुळं हातावर उडण्याची शक्यता असते. तर एकदम परफेक्ट झालेलं आहे पाणी. तर अजून 1 चमचा तूप घालायचे. आहे का नाही सोपी पद्धत आणि गडबडीत पाहुणे आले, तुम्हाला जर गोडाचा पदार्थ बनवायचा असेल तर एकदम छान पर्याय आहे आणि झटपट बनतो 15 ते 20 मिनिटांमध्ये. तर ह्याला 2 मिनिटासाठी झाकून ठेवायचे. तर 2 मिनिट झाले. आहा, मस्त तयार झालेला आहे आपला हलवा.
तर मस्त असा तयार झालेला आहे आपला हलवा. क्या बात है. तर गॅस करायचा आहे बंद. तयार झाला आपला सर्व करण्यासाठी. तयार आहे आपला मूग डाळीचा मस्त असा हलवा झटपट. आपण 9 वर्षाच्या स्वागतासाठी आज गोडाचा पदार्थ म्हणून बनवलेला आहे. तर खूप झटपट होतो आणि मस्त टेस्टी. तर मस्त असा तयार आहे आपला हा मूग डाळीचा छान हलवा. त्यावरती थोडेसे पिस्त्याचे काप घालायचे. तर हा तुम्हाला कसा वाटला हलवा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. 2026 हे साल आपल्या तर हा हलवा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.